राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री जनी जनार्दन महाराज यांचं चरित्र. त्यांचा जन्म श्रावण शुद्ध सप्तमीयुक्त गोकुळाष्टमी, शके चौदाशे चाळीस म्हणजेच इसवी सन पंधराशे अठरा. निर्याण तिथी श्रावण वद्य अष्टमी, शके पंधराशे तेवीस म्हणजेच इसवी सन सोळाशे एक. श्री वासुदेव पंत या नावाचे गृहस्थ भूम, जिल्हा उस्मानाबाद म्हणजे धाराशिव या गावी राहत होते. हे श्री वासुदेव पंत विजापूर इथं अली आदिलशहाच्या दरबारी कमावीसदार म्हणून नोकरीस होते. या श्री वासुदेव पंतांचा विवाह झाला. त्यांच्या पत्नीचं नाव श्री जनाबाई होतं. त्यांच्या पोटी सप्तमीयुक्त गोकुळाष्टमी या दिवशी अंदाजे शके चौदाशे चाळीस म्हणजेच इसवी सन पंधराशे अठरा या वर्षी पुत्ररत्न जन्माला आलं. बारशा दिवशी या मुलाचं नाव जनार्दन असं ठेवण्यात आलं. हा जनार्दन म्हणजेच आपले संत श्री जनी जनार्दन हे होत. श्री जनार्दनांचं शिक्षण पूर्ण होताच त्यांचे वडील श्री वासुदेव पंत यांचं निधन झालं. त्यामुळं त्यांच्या निधनानंतर बादशहानं वडिलांच्या जागेवर कमावीसदार म्हणून श्री जनार्दन यांची नेमणूक केली. पुढे बिदर इथं मोठा दुष्काळ पडला तेव्हा बादशहानं श्री जनी जनार्दनांची बिदर इथं अन्नमंत्री म्हणून नेमणूक करून धान्य कोठाराचा ताबा दिला. दुष्काळामुळे या गावातील जनता अन्ना वाचून उपाशी राहू लागली आणि हे दृश्य बघून श्री जनार्दनांना अतीव दुःख झालं. जनतेची अवस्था त्यांना बघवेना. शेवटी त्यांनी बादशहाच्या परवानगीची वाट न पाहता सगळी धान्याची कोठारं जनतेकरिता खुली केली. सर्व जनतेनं ती कोठारं लुटली आणि ही बातमी बादशहाला कळली. बादशहानं ताबडतोब जनार्दन पंतांना दरबारात हजर राहण्याचा आदेश दिला आणि या केलेल्या कृत्याबद्दल त्यानं जनार्दन पंतांना हत्तीच्या पायाखाली तुडवून ठार मारण्याची शिक्षा फरमावली. शिक्षा ऐकून तिथले उपस्थित लोक चकित झाले आणि तिथं अनेक लोक जमा झाले. शिक्षा देतेवेळी अनेकांचे श्वास थांबले. सगळे लोक भगवंताचा धावा करू लागले.
हत्ती आला. त्याच्यासमोर श्री जनार्दन पंतांना उभं केलं, पण हत्तीची आणि जनार्दन पंतांची दृष्टादृष्ट झाली मात्र हत्तीनं या जनार्दन पंतांना तुडवलं तर नाहीच, पण सोंडेत धरलं आणि सरळ माहुताच्या समोर बसवलं. हत्तीकडे अतिंद्रिय शक्ती असते, त्यामुळं समोरच्या व्यक्तीची वृत्ती तो ओळखू शकतो. हत्तीनं जनार्दन पंतांना पायाखाली न तुडवता माहुतासमोर बसवलेलं पाहून बादशहा शरण आला. त्यानं हात जोडले आणि जनार्दन पंतांची माफी मागितली आणि पूर्वीप्रमाणे आपण आपली अन्नमंत्री म्हणून नोकरी करावी असंही तो म्हणाला. हे ऐकून श्री जनार्दन पंत म्हणाले, राजा, झाली एवढी नोकरी पुरे झाली. त्यांनी नोकरीचा त्याग केला आणि आत्मशोधाकरिता बाहेर पडले. तिथून ते पंढरपूरला आले. विठ्ठलाचं दर्शन घेतलं. श्री जनार्दनांच्या स्वप्नामध्ये विठ्ठल आले आणि त्यांनी आदेश दिला की गंगामसला या बीड जिल्ह्यातील गावामध्ये गणेशाचं मंदिर आहे, तिथं तू जा. याप्रमाणे ते पंढरपूरहून मजल दर मजल करत गंगामसल्याला आले. तिथं गोदावरी नदी वाहते. तिथं गणेशाचं मंदिर पाहून बारा वर्ष तपश्चर्या केली. गणेशाची उपासना चालू केली. बारा वर्ष झाल्यानंतर लाल रंगाच्या स्वरूपात श्री गणेश साक्षात प्रकट झाले आणि त्यांनी बाळा जवळ ये असं म्हणत जनी जनार्दनांना जवळ घेतलं आणि साक्षात गणेशांनी कानामध्ये मंत्र दिला आणि वर्णदीक्षा, वेददीक्षा आणि कलादीक्षा या तीन दीक्षा दिल्या. यानंतर सांगितलं की तू येथून पुढे बीडला जा, गाणपत्य संप्रदायाचा प्रसार कर. या आदेशाप्रमाणे श्री जनार्दन पंत हे बीडला आले. त्यानंतर तिथून फिरत फिरत ते काशीला गेले आणि तिथं त्यांनी संन्यास घेतला आणि परत बीडला आले. बीडमध्ये आल्यावर श्री नारोजी सिद्धोजी देशमुख यांनी त्यांना दर्ग्यामध्ये पाहिलं आणि त्यांना गावात आणलं. त्यांच्या बाग बगीच्यामध्ये श्री जनार्दन पंतांची राहण्याची व्यवस्था केली. या जागेलाच पटांगण म्हणतात. श्री जनार्दन पंतांनी आपली पत्नी, मुलगा नारायण आणि मुलीलाही बीडला आणलं. मुलीचा विवाह करून दिला. यानंतर मुलगा नारायण याचाही विवाह झाला. त्याच्या पत्नीचं नाव पद्मावती ठेवण्यात आलं.
जनार्दन पंत हे नाथपंथीय होते. आदिनाथ, कंठडीनाथ, धुंडीनाथ, जनार्दन पंत अशी ही परंपरा आहे. इथं आल्यावर त्यांचे अनेक शिष्य झाले. यात एकनाथ नावाचे एक शिष्य होते. जनार्दन पंतांचा मुलगा श्री नारायण यांनीही संन्यास घेतला आणि ते तीर्थयात्रेला बाहेर पडले आणि तिकडंच त्यांना देवाज्ञा झाली. हे ऐकून मात्र श्री जनार्दन पंतांना अत्यंत वाईट वाटलं. लोकांनी त्यावेळी त्यांना विचारलं की काय हो जनार्दन पंत, तुम्हाला पुत्रविरहानं दुःख नाही का झालं? हे ऐकून जनार्दन पंत म्हणाले, तुम्ही अक्षता डोक्यावर टाकून बघा. त्याप्रमाणे अक्षता डोक्यावर टाकताच त्यांच्या लाह्या झाल्या. योग सामर्थ्यानं दुःख पचवायची ताकद कशी असते हे त्यांनी त्यावेळी दाखवून दिलं. श्री नारायण स्वामींनी देह ठेवल्याचं ऐकल्यावर त्यांची पत्नी सौ पद्मावती यांनी विहिरीत उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली, म्हणून या विहिरीला पद्मावती तीर्थ म्हणतात. जनी जनार्दन हे पंधराव्या शतकातील बहिमनी काळातले संत होते. हाच काळ श्री एकनाथ महाराजांचा होता. जसं ज्ञानेश्वर पंचायतन, नाथ पंचायतन, समर्थ पंचायतन आहे, तसं त्या काळात संत पंचायतन होतं. यामध्ये रामा जनार्दन, जनी जनार्दन, एकनाथ महाराज, विठो रेणुकानंदन, दासोपंत असं हे संत पंचायतन होतं. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज हे एक दिवस श्री जनार्दन पंतांना भेटायला आले. त्यावेळी श्री जनार्दन पंतांना चौधारी थंडी यायची, म्हणजे दर चार दिवसाला थंडी यायची. त्यामुळं ते झोपून होते. त्यांना कळलं की श्री एकनाथ महाराज हे आपल्या भेटीला आले आहेत, पण झोपून असल्यानं आपण त्यांना भेटू शकणार नाही. या विचारानं त्यांनी थंडीला गोधडीमध्ये बसायला सांगितलं. याप्रमाणे थंडी गोधडीत बसली आणि गोधडी उडायला लागली. हे नाथ महाराजांनी बघितलं आणि विचारलं, जनार्दन पंत, ही गोधडी कशी काय उडतीये? तेव्हा जनार्दन पंत म्हणाले, थंडीला गोधडीत ठेवल्यानं ती उडतीये. हे बघून नाथ महाराजांनाही आश्चर्य वाटलं. ही गोधडी आजही तिथं आहे. पुण्यतिथी दिवशी या गोधडीची पूजा केली जाते. जनी जनार्दनांचे अनेक शिष्य झाले. त्यांचा शिष्य परिवार कर्नाटकात अगदी कुंभकोण नगरीपर्यंत जाऊन पोहोचला आहे. जनी जनार्दनांनी चौरिक लीला हा ऐंशी ओव्यांचा ग्रंथ लिहिला. याचबरोबर अकराव्या स्कंधावर आधारित सातशे सोळा ओव्यांचा निर्विकल्प हा ग्रंथ लिहिला.
हा ग्रंथ तत्त्वज्ञानात्मक आहे. यानंतर त्यांनी जानकी स्वयंवर हा ग्रंथ लिहिला, तसंच काही पदही लिहिली. जनी जनार्दनांच्या बाबत श्री मोरोपंत आपल्या सन्मविमाला या प्रकरणात म्हणतात, ज्याते जनी जनार्दन ऐसे बहुसाधू जाणते म्हणती, त्या कारणे असोत श्रीकृष्णा कारणे जशा प्रणती. असे हे जनी जनार्दन महाराज शेवटी आपल्या आजोळी म्हणजे भूम या गावी गेले. आपली मुलं, शिष्य, नातू यांच्या उपस्थितीत त्यांनी श्रावण वद्य अष्टमी म्हणजे गोकुळाष्टमीच्या दिवशी शके पंधराशे तेवीस म्हणजेच इसवी सन सोळाशे एक साली संजीवन समाधी घेतली. हे होतं परमपूज्य श्री जनी जनार्दन महाराज यांचं चरित्र. यानंतर श्रावण वद्य दशमीला आपण ऐकणार आहोत परमपूज्य सद्गुरू श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज कुंभारस्वामी यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.